नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सख्यांनो, इतकी छान छान ज्वेलरी आपल्याला दिसते, बाजारात दिसते, स्क्रीनवर दिसते, यूट्यूब आणि रील्सच्या माध्यमातून आपण रोज बघत असतो आणि कधी कधी वाटतं की आपण पण अशी ज्वेलरी बनवली तर. ते बनवणं अगदी सोपं आहे, त्यात काही रॉकेट सायन्स नाही, फक्त सामानाची माहिती नसते, त्यामुळे कुठेतरी आपण मागे पडतो. तर हे कुठलं कुठलं सामान आहे नथीसाठी फक्त जे लागतं ते मी यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्याला काय म्हणतात, ते कुठे मिळतं, त्याचे प्रकार किती आहेत आणि प्राइस किती आहे, आपण ते कितीला देऊ शकतो, हे सगळं यामध्ये तुम्हाला डिटेल्स मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नथ हा बोटभर दागिना आहे, पारंपरिक नथ आणि आता ट्रेंडिंगमध्ये आहे ते एडी स्टोनचे आहेत, प्रेसच्या आहेत, अशा सगळ्या नथी तुम्ही बनवू शकता. त्यांचा बेस हा कुंदन असतो. कुंदन म्हणजे असा एक राऊंड आहे, त्याला मेटलचा राऊंड असतो, कधी प्लास्टिकचा असतो. त्याच्यामध्ये एक प्रकारचा खडा किंवा डिझाईन त्यांनी केलेली असते. तर याच्यामध्ये कमळ आहे, चंद्रकोर आहे, ह्याला आता जो लाल रंगाचा दिसतो त्याला ड्रॉप शेप कुंदन म्हणतात. म्हणजे पाण्याचा थेंब जसा असतो तर त्या थेंबाच्या आकाराचा ड्रॉप शेप कुंदन म्हणतात. हा खूप नथीमध्ये चालतो. मोरपीस आता ट्रेंडिंगमध्ये आहे. मोरपीसाचे सेटच्या सेट बरेचसे मला पण ऑर्डर येतात आणि बाहेर पण विकायला आहेत. तर मोरपिसाचं तुम्ही करू शकता काम. चंद्राच्या खोप्या पिन्स असतात, त्याच्यानंतर गळ्यातले सेट्स आहेत, कमळाचे आहेत. कमळामध्ये पण गुलाबी, लाल, हिरवा असे 3-4 रंग आहेत. सायझेस प्रत्येकात आहेत. अगदी आपला जो गहू असतो त्या आकाराचा सुद्धा कुंदन असतो, त्यापासून आपला बोटाच्या पेरा एवढा कुंदन असतो. तर लहान मोठे कुंदन आहेत, तुम्ही घ्याल तसे. याची किंमत 10 रुपयापासून ते 25 ते 30 रुपयापर्यंत चालू होते. माझ्याकडे जो चंद्र आता दिसतोय, ही चंद्रकोर ही एक साईज आहे, ह्याच्यामध्ये 10 साईजेस आहेत. लहानापासून मोठ्यापर्यंत. ही सगळ्यात लहानाच्या नंतर ही साईज आहे, सेकंड लास्ट साईज आहे ही. ही मायक्रोप्लेटेड मध्ये येते. तुम्ही घेताना मटेरियल मायक्रोप्लेटेड आहे का हे विचारून घ्या, दुकानदार ते सांगतो. मायक्रोप्लेटेड मटेरियल थोडंसं महाग असतं. आपण जे किटमध्ये देतो किंवा आपण सुद्धा जे आपल्या प्रतिभा आर्ट्स तर्फे विकतो हे मायक्रोप्लेटेडच मटेरियल असतं. म्हणजे ते पटकन काळं पडत नाही. पाणी लागलं किंवा खूप वापर झाला तरी लगेचच हे मटेरियल काळं पडत नाही, असं ते मटेरियल असतं. आणि ज्वेलरी कशी ठेवायची यावर मी स्पेशली वेगळा व्हिडिओ करेन. तसंच तुम्ही ज्वेलरी काढून नंतर ठेवली तर ती खूप छान राहते, बरेच दिवस टिकते. आता आपण कुंदन बघितलं. कुंदन हा एक हिरो म्हणू शकतो आपण नथीमधला, त्याच्याशिवाय आपण नथ पूर्ण करू शकत नाही. आता 0.3 किंवा 30 गेजची गोल्डन वायर आपल्याला नथ बांधण्यासाठी लागते. तर ह्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. एक 30 गेजची असते, ती मायक्रोप्लेटेड असते, आणि ही आहे ही नॉर्मल वायर आहे. याच्याने सुद्धा ज्वेलरी छान बनते. ज्यांना शिकायचं आहे त्यांनी याच्यापासून ज्वेलरी बनवायला चालू करा. तर ही काळी पडते का? तर काळी पडत नाही, ही पांढरी पडते. पण त्याच्यात तुम्ही कसं वापरता यावर पण डिपेंड आहे. तुम्ही चांगल्या प्रकारे वापरून व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवलं तर ही पांढरी पडत नाही, बरेच दिवस तशी तशी राहते. शिकणाऱ्यांसाठी ही आयडल वायर आहे आणि त्याला 50 रुपये एक बंच असं त्याला आहे. 10 मीटरची वायर असते. आता ही समोर दिसते, याला 20 गेजची वायर म्हणतात. 18 आणि 20 असे दोन प्रेसच्या नथींसाठी वायर लागतात. तर त्यापैकी ही 20 गेज आहे. ज्या नवीन शिकतात त्यांनी 20 गेज वर काम करा. गेज म्हणजे त्याच्या जाडीची नंबर असतो, किती जाडीचा आहे. जसे नंबर्स कमी होत जातात तशी तारेची जाडी कमी होत जाते. आता हे गोल्ड प्लेटेड घ्यायचं नाही आपल्याला, हे मायक्रो प्लेटेड घ्यायचं आहे. मायक्रो प्लेटेड घेतलं म्हणजे त्याच्या तारा असतात त्या खराब होत नाही. त्याची किंमत किती? तर हा बंच आहे, हा वजनावर आपल्याला मिळतो. कधी कधी गोल्ड सुद्धा मिळतो, कधी या स्वरूपात मिळतो. तर ह्याची किंमत किती? तर ह्याची 100 ते 110 अशी या वजनावर असतं हे. तर 100 ते 110 रुपये ह्याची किंमत आहे. आणि ह्याच्यात भरपूर नथी बनतात. तर नथींना आपल्याला 5 ते 5.5 इंच वायर लागते एका नथीसाठी. नाकातनं घालायची करा किंवा छिद्राची करा किंवा प्रेसची करा, पण 5.5 इंच वायर लागते. तर या नथी बनवण्यासाठी मेन अजून एक काम आहे हे पकडीचं. 3 प्रकारच्या पकड लागतात. हा कटर आहे, त्याच्यानंतर राऊंड नोज प्लायर लागतो, जे आपण प्रेस नथीसाठी एक आकडा करतो सुरुवातीला तारेचा, तर त्यासाठी राऊंड नोज प्लायर हा आता माझ्या हातात आहे. हे सगळे बेसिक इन्स्ट्रुमेंट्स आहेत. तर ह्याने तुम्ही काम करू शकता. खूप महाग इन्स्ट्रुमेंट्सच हवेत, प्रोफेशनल हवेत असं काही नाही. फक्त ते वापरायचे कसे ही टेक्निक कळली की तुम्ही कुठल्याही टूल्स पासून हे बनवू शकता. आणि एक फ्लॅट नोज लागतो, तर 3 असे प्लायर लागतात आपल्याला नथ बनवायला. हे हार्डवेअरच्या दुकानात नाही मिळत, हे ज्यांच्याकडे ज्वेलरीचं सामान तुम्ही घ्यायला जाता त्यांच्याकडे हे सामान तुम्हाला मिळून जातं. आणि ह्यांची किंमत साधारण 100 रुपये एक पकड अशी अंदाजे असते.
आता आपल्याला कडे आहेत हे सीड बीड. सीड म्हणजे काय, अगदी बारीक मणी, 0 नंबरचा जो मणी असतो किंवा पोतीचे मणी म्हणतात याला, याला अगदी बारीक असतात. ह्याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत. शक्यतो मी माझ्या किटमध्ये 3 प्रकारचे देते, लाल, हिरवा आणि निळा. गडद निळा जो असतो तो, गडद निळा कशासाठी, तर मोरपिसाचे आता ट्रेंडिंग मध्ये आहे ना, तर त्याची ज्वेलरी करायला तो लागतो आणि बाकी रेग्युलरसाठी सीड बीड लागतात. हे आपण जेव्हा कुंदनला मोती लावतो, जर मोठा मोती असेल तर तो बॉल पिन मधनं बाहेर येतो, तसं येऊ नये म्हणून आपण इथे सीड बीड लावतो, म्हणजे तो मोती व्यवस्थित त्या ठिकाणी राहतो. ठीक आहे. आता त्याच्या पुढे या आहेत एंड कॅप किंवा म्हणजे ह्याला कसं असतं ह्याचं आकार सांगतात, आपलं जसं फुल असतं की नाही, फुलाच्या आकाराचं असतं हे. हे सिंगल काढून दाखवत नाही, पूर्ण बंच आहे. तर हा वापरायचा कसा, मंगळसूत्रामध्ये हा मोस्टली वापरला जातो. मंगळसूत्राच्या मध्ये आपण जेव्हा क्रिस्टल लावतो, 3 नंबरचा क्रिस्टल असेल तर 2 नंबरचे आपल्याला हे एंड कॅप्स लागतात, म्हणजे तो जो क्रिस्टल आहे तो हाईड होत नाही. नेहमी लक्षात ठेवा, म्हणजे मोती जरी तुम्ही 3 नंबरचा घेतला तरी 2 नंबरचे एंड कॅप्स लावायचे, मोती 4 नंबरचा घेतला तर 3 नंबरचे एंड कॅप लावा, म्हणजे त्याने तो जो पूर्ण आहे मोती किंवा क्रिस्टल तो लपला जात नाही किंवा हाईड होत नाही. अजून एक लागतो तो म्हणजे हा 1 mm चा गोल्डन बीड. हा बऱ्याच ठिकाणी ह्याचा वापर होतो. 30 रुपये ह्याचा बंच आहे आणि मगाशी एंड कॅप दाखवलंय त्याचं 40 ते 45 रुपयाला तो बंच मिळतो. ते बरेच दिवस टिकतात, कारण एका मंगळसूत्राला आपण 4 च्या वर लावत नाही ते, त्यामुळे ते बरेच दिवस आपल्याला पुरतात. आणि मगाशी दाखवले बीड्स मात्र आपल्याला भरपूर लागतात, ते 30 ते 35 रुपयाला एक आपल्याला मिळतो. आता या 3 तारा दिसतात, हे सायकलचे स्पोक असतात माहितीये, तर त्याचं हे कटिंग आहे. आता आपण सगळेच जण दुकानात जाऊन त्याच्यानंतर कटिंग करणं हे जिकरीचं काम होऊन जातं, म्हणून जो आपला नथीचा बेसिक किट येतो त्याच्यामध्ये आपण हे 3 आता द्यायला सुरुवात केलेली आहे. कारण ज्या सूर्याच्या नथी असतात किंवा पिसाराच्या नथी असतात त्या तयार करण्यासाठी आपल्याला हे 3 बार लागतात. साधारण 1 विथ त्याची साईज आहे. तर ह्या वरचा जो मी पिसारा तुम्ही बघत असाल नथीला लावलाय, तो पिसारा करण्यासाठी याची गरज लागते. आपण म्हणू की आपल्या घरात असं एवढं बारीक काय असतं, तर काही नाहीये. आपल्याकडे रिफिल असते पण थोडीशी जाड होते रिफिल. त्याच्यानंतर कबाब स्टिक्स असतात लाकडीमधल्या, त्या पण थोड्याशा जाड होतात.
म्हणून या अशा स्टिक्स जर तुम्ही विकत आणल्या तरी बरं आहे, नाहीतर सायकलच्या दुकानात तुम्ही आणून हे कटिंग करू शकता. त्या समोर ज्या नथी तुम्हाला दिसतात, नावाची नथ, अहोची नथ, सूर्याच्या किरणांची नथ, ही जी आहेत या नथी आपण ह्याच्यातनं बनवू शकतो. या खूप सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत, म्हणून आपण हे आता नथीच्या किटमध्ये ऍड करायला लागलो. तर तुम्ही नथीचा किट ऑर्डर केला आपल्याकडे तर त्याची प्राइस आहे 1500 रुपये आणि 1500 रुपयामध्ये तुम्हाला हे सगळं मटेरियल येऊन जातं. त्याच्यामध्ये तुम्ही नथ बनवू शकता. जर तुम्हाला पूर्ण ज्वेलरीचा किट हवा असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला गळ्यातलं पण शिकायचं आहे किंवा इनविजिबल नेकलेस वगैरे शिकायचं, तर त्याची प्राइस 2000 रुपये आहे. तर हे सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन, पण तुम्हाला इथे तुम्हाला माहिती द्यायची म्हणून मी ते सांगते. आता नावाची नथ बनवण्यासाठी असे लेटर्स येतात मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये. आता ही आहो आहे, ही रेडीमेड मिळते, याची किंमत आहे 120 रुपये. तर हे तुम्हाला रेडीमेड मिळून जातं. रिटेलच्या दुकानाच्या या सगळ्या किमती मी सांगते. होलसेलमध्ये तुम्ही गेलात, बल्कमध्ये तुम्ही घेतलात तर ह्याच्या अर्ध्या किमतीला तुम्हाला सगळं मिळेल. फक्त ह्याचे 12-12 पीसेस घ्यावे लागतात, अशी त्यांची अट असते. पण तुम्ही सिंगल शिकताय, एकट्यासाठी शिकताय तर त्याची हीच प्राइस आहे. नावाची नथ तुम्ही बनवून पण घेऊ शकता. एका लेटरसाठी 100 ते 120 रुपये खर्च आहे एका लेटरसाठी. म्हणजे जर वर्षा हे नाव असेल तर व ला 100 रुपये, शाला 100 रुपये असं त्यांचं गणित आहे. ठीक आहे, हे तुम्ही ऑर्डर करून घेऊ शकता. कुठे ऑर्डर करायचा त्याचा मी पत्ता देईन. पुण्यात असाल तर तुम्ही तिकडे जाऊन ऑर्डर करू शकता. आता क्रिस्टल्स लागतात नथींना, बऱ्यापैकी क्रिस्टल्स लागतात, खाली लटकनला लागतात, मध्ये लावायला लागतात. तर क्रिस्टल्स 4-5 mm चे असतात. 6 mm पर्यंत क्रिस्टल आपण नथीसाठी वापरू शकतो. 3 mm चे घुंगरीसाठी वापरू शकतो. आता माझ्याकडे लाल रंगात 3 शेड आलेत. तुम्ही जर तिकडे गेलात तर नमुना घेऊन जा. माझ्याकडे आधी या रंगाचा क्रिस्टल आहे आणि असाच मला क्रिस्टल परत हवाय. हे बघा, चॉकलेटी लाल मध्ये एक आलाय, फ्रेश लाल मध्ये एक लाल आहे, टोमॅटो कलर मध्ये एक लाल आलाय आणि तिघांचे शेड वेगवेगळे आहेत. ठीक आहे, हे सगळे 4 mm चे क्रिस्टल आहेत. मोस्टली 4 mm चे क्रिस्टल आपल्याला नथ बनवण्यासाठी लागतात. हे mm ओळखायचे कसे, तर सरळ पट्टी घ्यायची, पट्टीवर जिथे सेंटीमीटर असतात, मिलीमीटर असतात, त्याच्यावर तो क्रिस्टल ठेवायचा आणि त्याच्या खाली किती लाईन्स आल्या त्या मोजायच्या, म्हणजे तुम्हाला mm किती mm चा आहे तो लक्षात येतो.
ठीक आहे, फार मोठा घ्यायला जाऊ नका नथीमध्ये, मग नथ ही बोजड दिसते. आपल्याला नथ ही नाजूक आहे, तर नाजूक छान अशी नथ बनवायची. नथीसाठी आपल्याला हा ओव्हल आकाराचा किंवा ड्रॉप शेप आकाराचा कुंदन मिळतो, सॉरी क्रिस्टल मिळतो, तो सुद्धा वापरू शकतो. हा छोट्या आकाराचा आहे, ह्याहून मोठ्या आकाराचा सुद्धा मिळतो. मोठ्या आकाराचा नथीच्या कुंदनच्या ऐवजी आपण वापरू शकतो, हा नाही वापरू शकत. हा कुठे लावाल तर जेव्हा आपण नथीचा खालचा पाट करतो, जिथे आपण झुमका लावू शकतो किंवा घुंगरी लावू शकतो, त्याच्या बदली आपण हा एक क्रिस्टल लावू शकतो. किंवा कानातले केले तर कानातल्यांच्या खाली, गळ्यातला नेकलेस केला तर नेकलेसच्या प्रत्येक कुंदन खाली आपण एक एक ड्रॉप शेप कुंदन लावू शकतो, क्रिस्टल लावू शकतो. हा लाल रंग झाला. असाच हिरवा रंग, निळा रंग असे 2-3 रंग आपल्याकडे तयार हवेत क्रिस्टलमध्ये. म्हणजे जसा कुंदन आहे त्या हिशोबाने आपण क्रिस्टलची मोत्यांची निवड करू शकतो. तर आता पुढे तुम्हाला मी या क्रिस्टलची साईज दाखवतेय की कशी ओळखायची, सगळ्यात मोठा ते सगळ्यात लहानपर्यंत. ठीक आहे, आता 4 mm, 3 mm असे दोन आपल्याकडे समोर दिसतात. जेव्हा ते समोर दिसतात ना तेव्हा आपल्याला त्याचा साईज लगेच लक्षात येतो. पण सिंगल जर तुम्हाला दिला की हे ओळखा, तारांचं पण तसंच आहे, तारा समोर दिसल्या तरच ते ओळखू येतात, हा या गेजचा आहे तो त्या गेजचा आहे, नाहीतर ते सरावाने होतं पण लगेच ते लक्षात येत नाही. तर आता आपल्याकडे 5, 4 आणि 3 असे 3 mm चे क्रिस्टल इथे तयार आहेत. वेगवेगळ्या आकारामध्ये आपल्याला ते घ्यावे लागतात. क्रिस्टलमध्ये सुद्धा ग्लास क्रिस्टल्स, प्लास्टिक क्रिस्टल्स असे 2-3 प्रकार आहेत. गडद मध्ये पण एक क्रिस्टल्स येतात जे आरपार त्याच्यामधून दिसत नाही, जसा मोती आरपार आपल्याला दिसत नाही तसेच ते क्रिस्टल सुद्धा येतात. तर जे शायनिंग क्रिस्टल आहेत जे आता मी समोर दाखवले ते मोस्टली यूज होतात नथींमध्ये. साधारण ह्याची किंमत 40 रुपये ते 50 रुपये एक सर, हा जो माझ्या हातात सर आहे तो 40 ते 50 रुपये एक सर अशी ह्याची किंमत असते. क्रिस्टलची माळ एकदा काढल्यानंतर त्या दुकानदार परत घेत नाही, त्यामुळे हे घेताना कुठल्या ज्वेलरी मटेरियल मोस्टली घेतच नाही दुकानदार की नाही एकदा विकलं की विकलं. म्हणून हे विकत घेताना काळजी घ्या. जसं आपण कपडे चेंज करून आणतो, रिटर्न देतो, तसं यामध्ये होत नाही सहसा. आता हिरव्या रंगामध्ये माझ्याकडे 4 mm चे क्रिस्टल आहेत, ते कोणते कोणते आहेत तर मगाशी जसं दाखवलं तसंच गडद हिरवा रंग आहे, म्हणजे शेवाळीकडे झुकणारा. त्यानंतर फ्रेश हिरवा रंग आहे, नंतर पोपटीमध्ये जाणारा हिरवा रंग एक आहे, पोपटी नाहीये पण पोपटीच्या जवळ जाणार आहे, आणि हा मोरपंखी. असे हिरव्यातच 4 शेड्स माझ्याकडे आहेत. जसा कुंदन जशी डिमांड आहे त्याप्रमाणे मी हे क्रिस्टल्स वापरत असते.
हे बघा, आणि हा ओव्हल शेपचा किंवा ड्रॉप शेपचा कुंदन. ड्रॉप शेपचा मोठा घेतला तर तुम्हाला कुंदनच्या ऐवजी तो वापरता येतो. ड्रॉप शेपच्या कुंदनची प्राइस थोडीशी जास्त असते, साधारण 80 ते 100 रुपये पर्यंत ह्याची माळ जाते. ह्याच्यात पण साईज आहेत 5 mm पासून 3 mm पर्यंत ह्याच्या साईजेस आहेत वेगवेगळ्या. टायर शेप कुंदन पण ह्याला म्हटलं जातं की हा राऊंड नसतो पूर्ण, ह्याला असे कंगोरे असतात, त्यामुळे टायर शेप कुंदन, कुंदनच तोंडात येते, क्रिस्टल ह्याला म्हणतात. ठीक आहे, तर असं आहे. ही माहिती मी द्यायचा प्रयत्न करते की काय काय आपल्याला नथीसाठी लागतं. तुम्ही जर आता टिपिकल नथी सोडल्या आणि जर आता नवीन नथींकडे वळला, जे इन्स्टावर वगैरे विकल्या जातात, सगळ्यांना त्यांना ह्या गोष्टी खूप कमी लागतात. या ज्या पारंपरिक नथी आहेत त्यांना काष्टी नथ वगैरे आहे त्यांच्यासाठी हे लागतात, पेशवाई नथ, काष्टी नथ. पण ज्या आता ट्रेंडिंगमध्ये नथी आहेत, ज्या एडी स्टोनमध्ये किंवा तयार फुलांमध्ये बनवतात त्यांना हे काहीही लागत नाही. पण ते एडी स्टोन विकत घेताना खूप महाग मिळतात आणि त्यामध्ये बांधायचं फारसं काम नसतं सगळ्यांना, ते फक्त लावायचं असतात पटापट, एकाला मागे दुसरा, दुसऱ्याला तिसरा, असे 3-4 कुंदन तुम्ही एकत्र बांधलेत एडी स्टोनचे की तुमची नथ तयार होते. मी नथ प्रशिक्षण कार्यक्रमात अशा नथींपेक्षा ज्या पारंपरिक नथी आहेत की जे तुम्हाला कायम ट्रेंड कसा असतो, आज आहे ट्रेंड उद्या निघून जातो, असा ट्रेंडच्या नथी मी टेक्निक दाखवते की जेणेकरून तुम्ही त्या पण बनवू शकता. पण पारंपरिक नथी बांधणं हे चिखलीचं काम आहे आणि थोडंसं कौशल्याचं काम आहे. ते मी माझ्या ऑनलाईन आणि ऑफलाईन वर्कशॉपमध्ये शिकवत असते, जेणेकरून तुम्ही कधीही ते बनवायला घेतलं तर तुम्हाला अडचण येणार नाही आणि तुम्ही त्या ठिकाणी तयार असाल की नाही आम्हाला हे येतंय. कुठलेही मणी, कोणतेही मोती तुमच्यापर्यंत आले तर ते आणि त्याच्यापासून बनलेले दागिने तुम्हाला करता आलेच पाहिजेत, या हिशोबाने मी कार्यशाळा घेत असते. तर नथीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल कशाचा, तर मोत्यांचा. मोत्यांमध्ये आपल्याकडे 5, 4, 3 अशा 3 प्रकारचे मोती वापरले जातात. किटमध्ये जवळजवळ तुम्हाला या प्रत्येकाच्या 3-3 लेयर्स म्हणजे 900 मोती मिळतात आणि हे ट्रिपल लेयरचे मोती आहेत. ट्रिपल लेयर ही सगळ्यात चांगली मोत्यांचा प्रकार आहे. तर तुम्ही विकत घेत असाल तर ट्रिपल लेयरचे मोती विचारा आणि ते विकत घ्या. त्याच्याहून 2 लेयरचे, 1 लेयरचे असे हे मोती येतात ज्यांच्या शाईन कमी असतात. पाण्यात गेल्यावर ते मोती खराब होतात, पण हे मोती खराब होत नाहीत, हे जशाच्या तसे राहतात. याहून एक चांगली क्वालिटी आहे जापनीज मोत्यांची आहे, पण जापनीज मोत्यामध्ये साईज अवेलेबल नाही, त्यामुळे मी ते वापरत नाही आणि ते त्यांची शाईन वेगळी दिसते, थोडीशी गोल्डन मध्ये जाते. हे मोती मोत्यांच्या शाईन मध्ये असतात, व्हाईट शाईन मध्ये दिसतात.
त्यानंतर नथीला लागतात गोल्डन मणी. त्याच्यानंतर नथीला लागत नाहीत पण घुंगरू हे जोडवींना लागतात किंवा ह्याच्यासाठी आपण जर ज्वेलरी केली, नेकलेस बनवला, कानातले बनवलं, त्यासाठी घुंगरू लागतात. तयार घुंगरू गोल्डन रंगाचे तुम्ही घेऊ शकता. आणि ट्रिपल लेअर मोत्यांची किंमत ही बंचवर असते, सिंगल सिंगल मोत्यांची अशी नाही सांगू शकत, बंचवरती किंमत असते. तरी साधारण 250 ते 300 रुपये बंच अशी त्याची प्राइस असते. आणि हे होते बॉल पिन. तुम्हाला सुतरफेणीसारखं दिसत असेल पण हे वजनावर आणलेले आहेत, त्यामुळे हे असे एकत्र करून देतात ते. याची किंमत 700 ते 750 रुपये एवढी पूर्ण चकती मिळते. आणि किटमध्ये आपण छोटे छोटे दोन त्याचे पाकिटं देतो, ते प्रत्येकी 40 ते 50 रुपयाला पाकिट असतं ते, तर ते आपण किटमध्ये दिलेलं असतं. बॉलपेन शिवाय तुम्हाला कुंदनच्या नथी बांधता येत नाही, तर त्यासाठी बॉलपेन मस्ट आहे. तर हे सगळं होतं नथीचं सामान, नथ बनवण्यासाठी काय काय लागतं. तर हे सगळं तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.